लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथे 2 दिवसापूर्वी सातमाऊली चौकात विद्युत वायरचा शॉक लागून 20 वर्षीय तरुण मंगेश राणे याचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. सकाळी 11:30 वाजता ही घटना घडलेली होती. त्याच अनुषंगानं आज 4 सप्टेंबर रोजी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि शिवसैनिकांनी राणे कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलेलं आहे. तसेच येत्या 8 दिवसात राणे कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर shivsena स्टाईलनं आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील यावेळी सुधाकर बडगुजर यांनी दिलेला आहे. याप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर यांच्यासह शिवसैनिक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महावितरण कंपनीच्या चुकीमुळे मंगेश राणेचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. प्रथम दर्शनी ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरने इन्स्पेक्शन केलं पाहिजे ते इथं झालेलं दिसत नाही. 11 kV लाईनवरती फीडर जे असतात, JCB असेल, ब्रेकर असेल, तो ब्रेकर या ठिकाणी ट्रिप झाला पाहिजे होता, परंतु त्याचा अपघातामध्ये हाताला एकदम घट्ट असा कट झालेला दिसला या ठिकाणी सांगण्यावरून. त्यामुळे MSCBचा गलथान कारभारामुळे हा अपघात झालेला आहे आणि MSCBने ही जबाबदारी स्वीकारावी आणि मृत झालेला जो मंगेश राणे आहे त्याला आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करावं. जर त्यांनी 8 दिवसात मदत नाही दिली तर shivsena रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
तुषार ढेपले, nashik news, Nashik.